कृतार्थवीर राजाला त्या ठिकाणी पराभूत व्हावं लागलं अज्ञात क्रमिली कोण सांगितलं होत ब्राह्मणाचा अवध घडला ब्राह्मण का ब्रह्म जाणे तो ब्राह्मण ब्राह्मण म्हणजे वेशाने नाही ब्राह्मण कोण ब्रह्म कोण तो म्हणजे विद्वान त्यालाही ब्राह्मण असं म्हटलेलं आहे तो ब्राह्मण याच्याकडून मारला गेला दुसरी सांगितलं श्री श्री ही जननी आहे श्री ही माता आहे ज्या ठिकाणी ज्या घरामध्ये ज्या गावामध्ये ज्या राज्यामध्ये जेव्हा श्रीचा अपमान होतो ना तेव्हा ते घर पूर्णपणे उद्ध्वस्त होत असत हे लक्षामध्ये ठेव आपल्या खेड्यातले चालत हुंडा बळीची प्रथा हुंडा नला दिल फुकून हुंडा नला दिल आणि फासी हुंड्याचे लय भुकेले राहतात थोडा आला नाही पन्नास हजार तिला त्या मुलीला जाच हा लय पैसे जीव म्हणून ज्या घरामध्ये असा अपमान ज्यांचा होतो ज्या स्त्रीचा अपमान होतो ते घर कधीही पूर्णपणे उद्वस्त होऊन जात असत लक्षामध्ये ठेवा कारण की श्री जननी आहे श्री ही माता आहे तिच्या उदरातून जन म्हणजे प्रजा उत्पन्न होते न, ना आपण कुठून आलो मातेच्या उदरातून आलो देव तरी कुठून आले मातेच्या उदरामधून आले जर मातानाचे देव आले असते का म्हणून जननी फार महत्वाची आहे तिचाही अपमान नाही झाला पाहिजे पण आपल्यामध्ये मध्ये असतं असतोवेळी आपण काय करतो स्त्रीचा अपमान करत असतो नवऱ्याचा जात जा सासूर त्या सुन सासूचा त्रास तर सुनाला हो की नाही त्रास बाकीच्या त्रासला जाच नाही केला पाहिजे जर आपली जशी मुलगी आहे ती सुद्धा आपली मुलगीच आहे समजून घेतलं पाहिजे विचार करा बर जर प्रत्येक सासूने असं समजून घेतलं भानगडी होतील का हुंडाबळी होईल का नाही या ठिकाणी स्त्री जन्मी फार महत्वाची आहे म्हणून भ्रूण आता किती महत्त्वाचे आहे त्रेतामध्ये मध्ये दत्तात्रय संदर्भ सांगितला आता सरकार काय म्हणते बेटी बचा। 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 आता झाले की नाही मुलं परेशान चांगले झाले चाळीस वर्षाचे पूर्वी भेटत नाही तुम्हीच चुका केल्या गर्भातल्या पोळी गर्भामध्ये मारल्या पोरग पाहिजे पोरग पाहिजे कशाला डकर बसाल तुला पोरग पाहिजे का तुला पोरगी चालत नाही का तुला प्रियसी पाहिजे तुला बायको पाहिजे तुला मावशी पाहिजे हो की नाही मग पोरगी चालत नाही का, का, का। डॉक्टर कडे जायचं काय आहे बुरखपणा करू नको काही राहू दे आलं देवण इथे घे खेड्यात प्रथा येड फॅड या गोष्टींच नको नको काही काही ठिकाणी मी मला ऐकायला भेटलं कि त्या मुलासाठी काही मुली गर्भामध्ये मारल्या गेल्या गर्भपात त्यांचा केल्या गेल्या ज्यांनी अशा चुका केल्या त्यांना नित्य नरक भोगावे लागतात सर्पाच्या योनीमध्ये जावं लागत हा निर्णय निर्णय सापका झाले माहितीये का भ्रूण हत्या केल्या पाठीमागे त्याच्या सगळा आला डॉक्टर आला घेऊन जाणार आला सासराला सासू आली आला ऑपरेशन कोणी केलं डॉक्टर आला होतो किंग कोबरा एक होतो अस्सल नाग हा निर्णय लक्षात ठेवा जर का घोडचुका ज्यांनी जे पुढे करतील तुमच्या कुणाला चुकणाऱ्या नाही म्हणून जे दिले देवाने ते समाधान मान आता परेशान कोण पोरांचे बाप आहे कि नाही त्यांना जुना विचार पोरच्या बापाने सुखी का दुखी ते काय म्हणते बर रे बाबा तुला पोरी मी नारळ बांधला आणि पस्तावले रे म्हणे आंबाळीच्या बाबा इथंच घेऊन गेले आणि पुन्हा इथेच रडत बसले पुन्हा पुन्हा येऊ म्हणून या चुका अजिबात करायच्या नाही भ्रूण हत्या ती जननीय आणि तुम्हाला स्तर सांगतो आज मुलाही पेक्षा मुली फार पुढे आहेत कुठल्या क्षेत्रामध्ये बघा आमचे कार्टे आउट लाईनला गेलेले हो की नाही आठवी तंबाखू चोळतो नऊला बिड्या पितो दावीला दाबू पितो काय काम पडतो बापाच्या हा नाही मला वंशाला दिवा पाहिजे जा खड्ड्या चालला तुला घेऊन खड्ड्यामध्ये येतो काही चलय वंशाला दिवा पाहिजे बावलटपणा करू नको कुणाचा वंश तुम्ही काय अमर आहात का आता हे आम्ही संन्यास घेतला आमचं काय वंश काय राहिले का म्हणून ही डोक्यातलं फॅड काढून टाका